चला तर मंडळी, काल संध्याकाळी फौजींच्या मित्राचा अचानक फोन आला. ते सुद्धा महाराष्ट्रातले आहे, पण त्यांची फॅमिली इथे सोबत नसते. म्हटले आता श्रावण सुरू होणार आहे, एकदा काहीतरी झणझणीत नॉनव्हेज खाऊ घालतोस का? ते म्हटले की चल ठीक आहे. आता रेसिपीबद्दल जास्त काही सांगणार नाही, कारण नॉनव्हेज रेसिपी केल्या की छान छान कमेंट तर येताच, पण काही हेट कमेंट करणारे सुद्धा असतात की तू राक्षस आहे, जीव मारून बनवते. आता मीच एकटी बनवत नाही या जगात, प्लीज असं जमलं तर पहा, कमेंट करू नका असे. तर इथे पहा, एक किलो रोहू मासा घेतलाय, स्वच्छ असा धुवून घेतला चार पाच वेळा पाणी बदलून. हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर माशांवर मी मीठ घातलेलं आहे, माशांपुरतंच घालायचं, जास्त घालू नका नाहीतर खारट होईल. हळद घातलेली आहे आणि एक लिंबाचा रस. माशांना दोन्ही बाजूने छान हलक्या हाताने हळद, मीठ, लिंबाचा रस चोळून लावायचा आहे आणि अर्धा तास झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. हळद, मीठ, लिंबाचा रस लावून ठेवला की एकतर माशांची चव खूप मस्त लागते, दुसरी गोष्ट म्हणजे जो मशाळ वास वगैरे असतो ना तो निघून जातो. आणि मग आपण माशांचं कालवण करा, रस्सा किंवा फिश फ्राय करा, सगळंच अप्रतिम असं लागतं. छान असं लावून घेतलंय, अर्धा तास झाकून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. आज मी तुम्हाला झटपट माशांचा रस्सा किंवा कालवण म्हणू शकतात आणि फिश फ्राय दोन्हीही दाखवणार आहे. अगदी जबरदस्त अशी चव झाली होती, सगळ्यांनी इतकं कौतुक केलं. कढईमध्ये चमचाभर तेल घातलंय, पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप घातले. तीन जणांसाठी मला ही भाजी करायची आहे. तर हे सुक्या खोबऱ्याचे काप मंद आचेवर फक्त हलक्या तांबूस सोनेरी रंगावर भाजायचे. मटण वगैरे करताना आपण असे ब्राऊन करतो ना, तसे करायचे नाही. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, जबरदस्त अशी चव येते. तर छान हे सोनेरी रंगावर भाजले, काढून घ्यायचे. दोन लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरलेले आहे, यांना सुद्धा हलके तांबूस लालसर होईपर्यंत भाजून काढून घ्यायचे. मोठ्या आचेवर कांदा भाजायचा, गॅस कमी ठेवू नका नाहीतर कांद्याला पाणी सुटतं. कांदा सुद्धा खूप जास्त लाल ब्राऊन असा करायचा नाहीये, मटण करताना करतो तसा करायचा नाहीये. पाहू शकतात हलका हलका तांबूस लालसर झालाय, याला सुद्धा मी काढून घेते. आता हे भाजलेलं कांदा खोबरं संपूर्ण गार करून घ्यायचं. नंतर याच कढईमध्ये आपण कालवण करू. तर वाटण करण्यासाठी मिक्सर जारमध्ये एक इंच आल्याचे काप, पाच सात लसणीच्या पाकळ्या, कोथिंबिरीच्या काड्या घ्यायच्या. त्याचसोबत भाजून घेतलेला कांदा आणि भाजून घेतलेलं खोबरं घालायचे. परत सांगते, कांदा खोबरं ब्राऊन करायचं नाही, हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून वाटण करायचं. खूप पातळ करू नका, बारीक वाटण करा. आता फिश आपल्याला मॅरिनेट करायचे आहे मसाल्यामध्ये. तर जे वाटण केलंय त्यातलं दोन चमचे वाटण घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. आणि आजचा हा स्पेशल बेत करण्यासाठी मी माऊली मसाले यांचा स्पेशल मालवणी मसाला वापरणार आहे. उत्तम क्वालिटीचे मिरची आणि खड्या मसाल्यांचा वापर करून घरगुती पारंपरिक पद्धतीने यांचे मसाले तयार केलेले असतात. तुम्हाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर त्यांचा फोन नंबर आहे, त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सगळ्या डिटेल्स आहे, नक्की खरेदी करा.
यामध्ये मी माऊली मसाल्याचा एक चमचा मालवणी मसाला घातला. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मसाले ऑर्डर करण्याआधी तुम्हाला बनवायचं असेल तर घरगुती पारंपरिक पद्धतीने केलेला कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला तुम्ही यामध्ये घालू शकतात. मी सांगेल एकदा हा मालवणी मसाला ऑर्डर करून तुम्ही हा माशाचा बेत करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. हे छान असं मिक्स करून घेतलं. आता या आपण हळद, मीठ, लिंबाचा रस लावून अर्धा तास हे मासे मुरवून घेतले. त्यांना असा पातळसर मसाल्याचा लेअर लावून घ्यायचा आहे. यापासूनच आज आपण माशाचा रस्सा आणि फिश फ्राय दोन्हीही करणार आहोत. तर आज आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरतोय ज्याने चव अप्रतिम अशी लागेल आणि मासे कालवणमध्ये सुद्धा पानचट लागणार नाही. तर संपूर्ण माशांना मसाले लावून घेतले. आता तवा इथे छान गरम केलेला आहे. यावर एक दोन तीन चमचे तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. फक्त धूर येईल इतकं कडकडीत गरम करू नका. आता तेल व्यवस्थित मध्यम गरम झालेलं आहे. यावर माशां मासे ठेवून घ्यायचे. तर आपण जे कालवणमध्ये मासे घालणार आहोत ना, सुरुवातीला ते ठेवून घेतोय. फक्त दोन तीन जे काप आहे त्याचंच मी फिश फ्राय करणार आहे, बाकी सगळे कालवणमध्येच घालणार आहे, म्हणजे रस्स्यामध्ये. तर रस्स्यामध्ये मासे आपण असेच न सोडता असा हलका मसाल्यांचा लेअर लावून मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं फक्त यांना परतून घेणार आहोत दोन्ही बाजूंनी. फक्त मासा पन्नास टक्के शिजेपर्यंत आणि पन्नास टक्के तो रश्श्यामध्ये शिजेल, म्हणजे माशाचा संपूर्ण फ्लेवर रस्स्यात उतरत नाही आणि मासा पानचट लागत नाही. आणि या पद्धतीने मसाल्यांवर त्याला जरा परतून केला ना की चव अप्रतिम अशी लागते. पनीर वगैरे पहा आपण कसं जरा फ्राय वगैरे करून टाकलं की चवीला किती मस्त लागतं. तसंच एका बाजूने एक ते दीड मिनटं करून घेतलं, त्यानंतर उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दीड मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे मोजून एक तीन ते चार मिनटं आपण फक्त हे मासे परतून घेणार आहोत, कारण संपूर्ण आपल्याला शिजवायचे नाहीये, मासे खूप लवकर शिजले जातात. दोन्ही बाजूने एक दीड दीड दोन दोन मिनटं करून घेतलं. आता लगेच आपण यांना काढून घेणार आहोत. त्याच मसाल्याच्या ताटात काढते, जास्त भांडी मी भरवणार नाही कारण नंतर मलाच साफ करायची आहे ना <laughs> त्यामुळे. चला हे काढून घेतलं. आता झटपट याच मसाल्यापासून किंवा हेच वापरून फिश फ्राय कसा करायचा ते दाखवते. तर फिश फ्रायसाठी काही काप मी राहू दिलेले आहे. इथे थोडंसं तांदळाचं पीठ, थोडासा बारीक रवा आणि थोडंसं मीठ घालून मी छान मिक्स केलं. हे माशांना छान असं कोट करून घ्यायचं. तेच मासे आहे जे आपण मसाल्याने मॅरिनेट केलेले आहे. माऊली मसाले यांच्या मालवणी मसाल्यातला माशाचा बेत अप्रतिम असा लागतो. फिश फ्राय असू द्यात, कालवण, जे काही तुम्ही बनवाल खूप मस्त लागतं. इथे तव्यावर मी तेल घातलेलं आहे. आता आपल्याला मस्त कुरकुरीत फिश फ्राय करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालंय. आता गॅस कमी करायचा, कमी ते लो टू मीडियम फ्लेमवर, म्हणजे थोडासा मध्यम ठेवू शकतात. दोन्ही बाजूने छान उलटून पलटून मासा चांगला कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचा. एका बाजूने दीड दोन मिनटं केलं की उलटून घ्यायचं. असं उलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त मी कुरकुरीत करून घेणार आहे. आणि इथे झटपट असा फिश फ्रायसुद्धा तयार होतो. ज्यांना घरात कालवण आवडते त्यांच्यासाठी झटपट कालवण करा. फिश फ्राय हवा असेल तर झटपट फिश फ्रायसुद्धा करू शकतात.
मस्त हे दोन्ही बाजूने कुरकुरीत झालेले आहे. आणि आज ना मंडळी माझी तब्येत जरा बरी नाही आहे म्हणून तुम्हाला थोडा आवाज वेगळा येत असेल, तर तुम्ही प्लीज समजून घ्या. फिश फ्राय तयार झाला. झटपट आता आपण रस्सा करूया. ज्या तव्यावर आपण मासे परतून घेतले त्यामध्ये खूप फ्लेवर आहे, ते तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे कढईमध्येच. गरजेनुसार तेल वाढवायचं आहे तुम्हाला रस्सा करण्यासाठी. त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि हे वाटण आता कमी आचेवर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं लागतील, घाई करू नका, लो मीडियम फ्लेमवर परतून घ्या. वाटण इथे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता मसाले घालायचे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दीड चमचा माऊली मसाले यांचा मालवणी मसाला इथे मी घालते. यांचा मालवणी मसाला घातल्यानंतर हळद, चवीला तिखट असणारं लाल तिखट किंवा गरम मसाला वगैरे काहीच घालण्याची गरज नाहीये, यामध्ये सगळं आहे. हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि इतका सुंदर सुगंध येत होता ना मंडळी मसाले घातल्यानंतर. परत एकदा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, गरम पाणी घाला आणि छान असं मिसळून परत दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नेहमी मी भाज्या करताना तुम्हाला सांगत असते, वाटण मसाला जे काही आहे ते व्यवस्थित परता म्हणजे चव छान लागते. एकदा परत छान तेल सुटलं. आता रस्सा करण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. आता तुम्हाला रस्सा कसा दाटसर पातळ हवा आहे त्यानुसार, भाकरीसोबत चुरून खायचा आहे की चपाती भात कशासोबत खायचा आहे त्यानुसार पाणी वाढवा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. माशांना आपण मीठ घातलेलं आहे त्याच अंदाजाने. कोथिंबीर घालायची आहे, व्यवस्थित मिसळून घ्यायचं. कमी आचेवर एक सात ते आठ मिनिटं रस्सा उकळून घेऊया. तर मंडळी इथे रस्सा एक सात आठ मिनिटं कमी आचेवर उकळून घेतला. आता जे पन्नास टक्के शिजेपर्यंत मासे आपण परतून घेतले होते तीन चार मिनिटं, तो परतलेला मासा यामध्ये घालायचा आहे. सगळे मासे घालायचे आणि लो टू किंचित मीडियम फ्लेमवर फक्त एक चार ते पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे परफेक्ट असा माशाचा रस्सा किंवा mashache kalvan इथे तयार होईल. तुम्ही काय म्हणतात, रस्सा म्हणतात की कालवण, कमेंट करून जरूर कळवा. हा बेत तुम्हाला पाहून लगेच तोंडात पाणी आलंय का ते सुद्धा कळवा. नक्कीच तोंडात पाणी आलं असेल, इतकं जबरदस्त हे दिसतंय. फक्त एक चार पाच मिनिटं लो मीडियम फ्लेमवर आपण हे शिजवून घेऊया. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मासा गाळ होऊ शकतो. तर मंडळी इथे आपला झणझणीत जबरदस्त तर्रीदार माशाचा रस्सा तयार झालेला आहे. मासेसुद्धा परफेक्ट शिजले, अजिबात गाळ झालेले नाही किंवा कच्चेसुद्धा राहिलेले नाहीये. एकदा मसाला लावून परतून मग तुम्ही रस्सा करून पहा, खूप जास्त सगळ्यांना आवडेल. भात, चपाती, भाकरी कशासोबतही छान लागतो. सोबत लिंबू कांदा घ्यायचा, जबरदस्त बेत आहे. श्रावण सुरू होण्याआधी तुम्ही सुद्धा एकदा जरूर ट्राय करा. फौजींना, त्यांच्या मित्राला आणि माझ्या छोटूशा ससोबाला म्हणजे विहानला सगळ्यांना हा बेत खूपच आवडला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक Like करा.
नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी ट्राय करून आस्वाद घेतील. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करा. फेसबुकवर पाहत असाल तर पटापट फॉलो करा. परत भेटते अशाच एक छानशा जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.